हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. बरेच दिवस झाले या ठिकाणचा व्हिडिओ धरला, म्हणून आज व्हिडिओ धरावं मस्तपैकी. केरळमध्ये सकाळचे बघा आता साडेसहा वाजलेत. मी चालवले मस्तपैकी. नदीचा मस्त नजारा, मस्त बघा नदीच्या वर धुकं, धुक्यानं चादर ओढले मस्तपैकी. सुपर मस्त नजारा. हे बघा माझा जोडीदार आले.
Mahadik Subhash Mahadik क्या कैसे?
रंड पोट्टन मार.
അയ്യോ,
बघा गाडीवर इथं येते ती काय एक जोडीदार मस्तपैकी आणि चालायला जाते ती.
ब्लॉगर ब्लॉगर.
हे बघा इकडे कप्प्याची शेती कशी मस्त आहे बघा. लई दिवस झाले धरला नाही व्हिडिओ. केळाचा घड एक तुम्हाला दाखवतो बघा मस्तपैकी, किती स्पेशल बारीक केळ बघा मस्तपैकी. वाव काय नजारा आहे. किती छोटे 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 केळ आले ते बघा. कप्प्याचे शेत पुढे जाऊन बघूया आपण मस्तपैकी. नदीच्या सकाळच्या परी गारव्यात मस्तच नदी शेजारी बघा तसलाच गड इथं पण आहे केळाचा, मस्तच. आणि बघा कप्पा शेती नुसतीच लागण झाली आहे. तिकडे भाताची शेती आहे. हे नुसता उड्या हाणतोय ब्लॉग मध्ये यासाठी. <laughs> योगा ചെയ്യുന്നുണ്ടോ? അടച്ചോ. तर सूर्यनमस्कार करून दावतोय बघूया. ओके തുടങ്ങിക്കോ. ഒന്ന് दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा. तर असं असतं बघा सूर्यनमस्कार, बारा स्टेप असते त्या. सूर्यनमस्कार केला की सर्व योगा बारा प्रकारचे योगा त्याच्यात येतात. ही बघा मस्तपैकी ऑक्सिजन मिळण्यासाठी पामची शेती, पामची झाडं. मटम पोयो. बघा मित्रांनो मस्तच नजारा आहे. चला थोडा मी पण आता या मशीनीवर व्यायाम करतो.
बघा मित्रांनो, मस्तच नजारा आहे. आणि हे ज्या पामच्या झाडाला ब्या कशाच्या येत्या बघा बरं, बघूया का आपण. चला, एका ब्या आल्या त्या सुपारी गत आहे त्या. ह्याचं काय करतात ते काय मला माहीत नाही. हे बघा, गाव हिंदी गाणं गाव. हे बघा, इथं पण आहे त्या ब्या, मस्तच सेम सुपाऱ्या. पामची झाड आहे ती. ओके मित्रांनो, जायचं तर चालत आणि घरी माघारी सातच्या आत घरात जायचं. मस्त पॅकिंग घरी गेल्यानंतर दोन तीन व्हिडिओ झाले तर बारीक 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 ते जोडून अपलोड करतो. तर व्हिडिओ बघता सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे सगळ्यांनी केरळमधला आणि गा महाराष्ट्रातले व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. Okay, bye.